केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिलेल्या आठ नवीन रेल्वे प्रकल्पांमध्ये महाराष्ट्रातल्या जालना जळगाव या एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटर लांबीच्या प्रकल्पाचा समावेश केल्याच्या निर्णयाचं माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी स्वागत केलं आहे. हा प्रकल्प आता पूर्णत्वाच्या दिशेनं वाटचाल करणार असल्याबद्दल दानवे यांनी समाधान व्यक्त केलं आहे.
महाराष्ट्रासाठी, मराठवाड्यासाठी, जालना आणि संभाजीनगरसाठी एक अत्यंत महत्त्वाचा असा रेल्वे मार्ग गेले तीन वर्ष मी सतत त्याचा पाठपुरावा करत होतो. या रेल्वे मार्गाचा आम्ही अंदाजपत्रक बनवलं, डी पी आर तयार केला आणि रेल्वे बोर्डाची मान्यता घेतली, नीती आयोगाची मान्यता घेतली, फायनान्सची मान्यता घेतली. यामुळं चार विधानसभा मतदारसंघाला जोडल्या जाणार आहे आणि एकशे चौऱ्याहत्तर पैकी जवळपास एकशे चाळीस किलोमीटरचा हा रेल्वे मार्ग हा जालना लोकसभा मतदारसंघातून जाणार आहे.